नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर आपला आजचा विषय असा आहे की हरभऱ्यावर दुसरी फवारणी कधी करावी आणि कोणती करावी. त्या अगोदर आपण जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर काळी आई नाळ मातीशी ह्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आणि चला आता आपण सुरू करूया की हरभऱ्याला दुसरी फवारणी कधी करावी आणि कोणते औषधे त्यासाठी वापरावेत. तर हरभऱ्याला फवारणी करत असताना एक 45 ते 50 दिवसानंतर आपण दुसरी फवारणी करणं गरजेचं आहे. आणि त्यामध्ये एक 10 ते 15% फुलं दिसायला लागले तेव्हा आपण दुसरी फवारणी करू शकतो. त्याचबरोबर हरभऱ्यामध्ये फवारणी करत असताना एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि एक जे आपलं बायोस्टिम्युलंट म्हणा किंवा एक सीवीड म्हणा की जे आपलं फुटवे वाढण्यासाठी आणि आपल्या फुलधारणा चांगली होण्यासाठी याची फवारणी करू शकतात. त्याचबरोबर आपला हरभरा पिवळं पडलेलं आहे त्यासाठी तुम्ही एक कोणत्याही ॲमोनी बेसमध्ये चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट घेऊ शकता की ज्यामध्ये आपले पूर्ण सूक्ष्मान्न जे सहा सूक्ष्मान्न द्रव्य आहे, तुम्ही हे आपण घेतलेलं आहे न्यूट्रीफर्ट कंपनीचं रुस्तुम. तर शेतकरी बंधूंनो, दुसरी दुसरी जी आपल्याला फवारणी घ्यायची आहे की जे 45 ते 50 दिवसानंतर आपण हरभरा पिकावर जी फवारणी घेणार आहे तर त्यामध्ये जे आपण घेणार आहे त्यामध्ये पहिलं आपण आता इथं केमले कंपनीचं घेतलेलं आहे, इमॅकॅम म्हणून आलेलं आहे त्यांचं, त्यामध्ये इमॅमॅक्टिन 5% हे एक कीटकनाशक आपण दुसऱ्या फवारणीसाठी घेऊ शकतो. त्याच्यानंतर त्याच केमले कंपनीचं झायटॉप आहे, त्यामध्ये ॲक्झास्ट्रॉबिन आणि टेबुग्नेझॉल असे दोन कंटेन आहेत, हेही आपल्या हरभऱ्यासाठी असं उपयुक्त बुरशीनाशक आहे. त्याचबरोबर <clears throat> आपण यामध्ये एक बायोस्टिम्युलंट की आपली जी फुलधारणा आहे ही जास्त व्हावं, फुटवे जास्त फुटवा आणि आपली फलधारणा सुद्धा जास्त व्हावं यासाठी आपण हे येणाऱ्या कंपनीचं जे बायोस्टिम्युलंट आहे फायकोराईज म्हणून हे जे प्रोडक्ट आहे येणाऱ्याचं, आपण याची पहिली फवारणी ह्या प्लॉटमध्ये पहिले केलेली आहे. त्याचबरोबर आपल्या हरभरा पिकामध्ये काही अपडाऊन झालेलं असेल किंवा काही पिवळसरपणा असेल, मायक्रोन्युट्रिएंटची कमतरता असेल तर आपण हे न्यूट्रीफर्ट कंपनीचं रुस्तुम की जे ॲमिनो बेसमध्ये आहेच, त्याचबरोबर हे चिलेटेड आहे, तर हे एक सहा यामध्ये सहा मायक्रो सूक्ष्मान्न द्रव्ये, तर हे पण आपण त्यासाठी घेऊ शकतो. तर एक आपण बघू शकता ही फवारणी आपण जी घेतली होती ऑलरेडी ह्या प्लॉटवरती दुसरी फवारणी झालेली आहे आणि हेच फवारणी आपण अगोदर घेतलेली आहे. तर थोडं समोर आहे, मी तुम्हाला दाखवतो जे जे फळधारणा झालेली आहे, हे बघा एकदम व्यवस्थित फळधारणा झालेली आहे. अजून पण समोर फुलं वगैरे आहेत आणि एकदम खोडवा बी तुम्हाला दाखवतो मी, खोडवा समोर आहे थोडंसं. हे बघा, हे एकच झाड आहे, गॅप बघा हा गॅप किती आहे, थोडं वरतून घ्या व्हिडिओ, हा गॅप बघा किती आहे. इतकं पतला हरभरा झालेला असताना सुद्धा आणि एकच खोड आहे आणि याला फुटवे पहा, फुटव्यांचं प्रमाण.
हे बघा, म्हणजे हे पूर्ण झाड असं करून दिल्यानंतर सुद्धा तिथे गॅप आहे की नाही हे सुद्धा दिसत नाही. तर इतके बेस्ट रिझल्ट हे आपण दिलेली जी दुसरी फवारणी तिथे एकदम बढिया रिझल्ट आलेले आहे. तर मी शेतकऱ्यांना सांगेल हे प्रोडक्ट समजा ह्या कंपनीचे ते भेटले ठीक आहे, नाही तर एमएमॅक्टिन एखाद्या दुसऱ्या कंपनीचं चांगल्या कंपनीचं तुम्ही घेऊ शकता, बायोस्टिम्युलंट घेऊ शकता. त्याचबरोबर एक ॲक्झॉस्ट्रॉबिन आणि टेबिग्नोझॉल असं कंबाईन असलेलं एखादं बुरशीनाशक तुम्ही घेऊ शकता. आणि परत तुम्हाला जे सांगितले की <clears throat> तुमच्या पिकामध्ये हरभरा पिकामध्ये अपडाऊन झालेला असेल किंवा थोडासा पिवळसरपणा असेल आणि तुम्हाला वाटत असेल की मायक्रोन्यूट्रन आपल्याला देणं गरजेचं आहे, तर आपण दुसऱ्या फवारणीमध्ये मायक्रोन्यूट्रन देऊ शकतो. त्याचबरोबर हरभरा पीक हे जेव्हा आपल्या याच्यात असेल, फुलधारणेमध्ये असेल, तर थोडंसं पाणी द्यायला आपण थोडंसं टाळाटाळ केली पाहिजे. त्यावेळेस पाणी द्यायचं असेल तर तुम्ही ज्यावेळेस घाटे भरणीचा वेळ आहे त्यावेळेस तुम्ही पाणी देऊ शकता, पण ऐन फुलधारणेच्या वेळेस तुम्ही पाणी द्यायला थोडंसं टाळाटाळ करावी. आणि हे आपण प्लॉट बघू शकता, हीच फवारणी दिली होती आपण, हीच फवारणी जी आता तुम्हाला सांगितली, हे औषधं हीच दिली होती या प्लॉटला. एकदम बढिया रिझल्ट आलेले, फ्लावरिंग बी एकदम बढिया आहे. हे बघा, फुटव्याचं प्रमाण पाहून घ्या. असे बेस्ट असे रिझल्ट आलेले आहे ह्या प्रोडक्टचे आपल्याला. तर मी शेतकऱ्यांना <clears throat> असं सांगेल की थोडंसं दुसरी फवारणी घेताना थोडी काळजीपूर्वक घ्यावा आणि गॅस पॉयझन औषधे जे असेल त्याचा वापर थोडासा टाळावा. कारण बऱ्याच शेतकऱ्यांचं असे थोडंसं बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल आले की शेंडे भासतायत, फुलगळ होते, तर थोडंसं गॅस पॉयझन जे औषधे आहेत समजा जे काही मार्केटमध्ये आहे ते थोडंसं टाळावे. त्याच्याऐवजी तुम्ही एमॅमॅक्टिन देऊ शकता किंवा कोरोजन वगैरे जे काही असेल ते तुम्ही देऊ शकता. तर मित्रांनो, ही झाली आपली आजच्या हरभऱ्याविषयी माहिती. आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपल्याला आले अद्रक बाजारभाव, तुरीचे बाजारभाव, असे भरपूर काही आपलं कॉटन असेल, कॉटनचे जे काय अपडेट असेल कॉटनच्या भावाची, तर ते पण आपल्याला मिळत राहतील. यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि आपण सर्वांनी मिळून जो प्रतिसाद दिलेला आहे चॅनलला त्याबद्दल पुनः सर्वांचे एकदा खूप खूप आभार. धन्यवाद. जय जवान, जय किसान.